सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज मी औरंगाबाद या ठिकाणी बुद्ध लेणी बघायला आलेलो आहे. माझ्यासोबत बिरारे सर हे इथले रहिवासी, ते याच्याबद्दल थोडक्यात आपल्याला माहिती देतील. बिरारे सर, हे कोणत्या शतकामध्ये बांधलं आणि याच्याबद्दल माहिती चला आपण.
हे इसवी सन तीनच्या आधीपासून हे बुद्ध लेणीचा विकास झालेला आहे.
बरं.
हे राजा सातवाहन राजाच्या काळामध्ये हे बुद्ध लेण्या कोरण्यात आलेल्या आहे.
हम्म.
नाशिक पासून तर पार विदर्भापर्यंत.
हा.
पलीकडचा साईड साईड हे राजा वाकाटकनी कोरलेले आहे. कर्नाटक, तेलंगणा हे राजा वाकाटकनी कोरलेले आहे.
बरं.
आजची सध्याची भूमी त्याची अं, राजधानी वाशिम आहे. पूर्वीची राजधानी ही वाशिम आहे आणि वाशिम जिल्हा आहे. वाशिमची राजधानी वाकाटक राजाची राजधानी प्रमुख.
बरं, ही ही लेण्या कोणी कोणी कोरल्या?
ही सातवाहन राजाच्या काळामध्ये कोरलेले आहे. सात वाहनांनी कोरून घेतलेले आहे.
ही प्राचीन लेणी.
हे प्राचीन लेणी. अशा पूर्वीच्या राजा रजवाड्यांनी अशा खंडामध्ये या बुद्ध लेण्याचा विस्तार केलेला आहे.
बरं.
जो कोणी या बुद्ध लेणीचा वि- विटंबना करत असेल तो बुद्ध नाही.
अच्छा.
हे सार्वभौम बुद्ध राष्ट्र आहे.
बरं.
हे आप- आपण आज औरंगाबाद म्हणतोय. पुरातन काळामध्ये जम्बूद्वीप आहे. जम्बूद्वीप त्या पूर्वीचं नाव हे जम्बूद्वीप आहे.
या शहराचं नाव. बरं बरं, ह्या काही लेण्यामध्ये काही असा नाश झालेला आहे, काही बुद्धांच्या मूर्त्या तुटलेल्या आहेत.
तुटलेला आहे, कारण या इथला दगड हा निर्जीव आहे.
बरं.
त्याच्यामुळे हे तुटलेला आहे. हा, कालांतरानुसार.
कालांतरानुसार ह्या पण काही काही मूर्त्यांचं काय असं दिसतं काही अपुरे अपुऱ्या झालेल्या आहेत.
काही काही हे पूर्ण लेणी होती, पूर्ण होती.
बरं.
म्हणजे मी जेव्हा इथं आलो हे पूर्ण मुलगा साबित होतो.
तुम्ही कितवी शतकामध्ये, म्हणजे तुम्ही किती वर्षापासून?
आजचा मी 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 एकोणीसशे अठ्याहत्तर ला बघितलेली.
एकोणीसशे अठ्याहत्तर ला.
एकोणीसशे अठ्याहत्तर ला ही पूर्ण बुद्ध मूर्ती दिसत होती.
आणि या बुद्धांचं मूर्ती चेहराही दिसत होता.
हे पूर्ण चेहरा दिसत होता.
मग याच हे दुरावस्था.
हे दुरावस्था म्हणजे हे दगड निर्जीव आहे.
बरं.
त्याच्यामुळं हा दगड वाचून गेला.
चीज झालेला आहे, म्हणजे दगडाची झालेली आहे.
होऊन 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 त्यांनी जीर्णोद्धार हे नष्ट झालेला आहे.
बरं. आणि ती सहाव्या आणि सातव्या लेणी आहे, ही खूप सुंदर आहे, त्याचा काही जास्त चीज झालेलं नाही ना?
जे आतमध्ये जिथं दगड चांगला भेटलेला आहे तिथंच तुम्हाला वास्तू म्हणजे चांगली प्रकृती दिसणार.
अच्छा.
ज्या ठिकाणी कच्चा दगड लागलेला आहे त्या ठिकाणी थोडा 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 झिरून सनी तो नाहीसा होत चाललाय.
हम्म. मध्यंतरीच्या काळामध्ये असं आपल्या असं निदर्शन येतं की इथं औरंगजेब राजाची राज्य होतं, निजामाचं होतं, मग त्यांनी हा इतिहास मिटवण्याचं आता ते मुसलमान समाजाचे होते.
नाही नाही, मुसलमान समाजाचा नाही, हा पहिला बौद्धकालीन विद्यार्थी ज्याला हे काय म्हणतात ते त्यांचा त्यांचा पैगंबर, हा त्यांचा पहिला विद्यार्थी हा याचा विद्यार्थी विद्यापीठाचा विद्यार्थी आहे.
युनिव्हर्सिटी मोहम्मद पैगंबर. बर.
आपण पाच तत्व पाळत नाही, ते पाच तत्व पाळतात, पाच वेळा नमाज पडतात, पण आपण एक रविवार सुद्धा जात नाही, कोणताही दिवस पाळत नाही.
पाच टाइम नमाज पढते.
नुसतं बाबासाहेबांच्या नावाने झेंडा घेऊन नाचणारे लोक आपण.
हम्म. बर.
या लेणीचा वारसा टिकवण्यासाठी कोणीही मदत करायला तयार नाहीये.
तर तुमचं काय या
आमचं म्हणणं आहे की हे वारसा आपल्या दहा पिढ्याला पुरावा जपला पाहिजे.
जपला पाहिजे, मग याच्यासाठी आपल्या मुलांनी काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे, लेण्या व्यवस्थित सांभाळायला पाहिजे.
इतिहास इतिहास हा लपवता कामा नये.
बरोबर आहे. हा प्राचीन इतिहास
प्राचीन आहे, आपल्यासाठी, आपल्या मुला बाळासाठी ठेवा.
आणि येणाऱ्या
इथं राजांनी केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे जपलं पाहिजे.
हा नक्की. जय
जय भीम.
धन्यवाद बिरारे साहेबांनी खूप सुंदर या लेणीच्या बद्दल माहिती दिलेली आहे. आपण बघू शकतो त्यांचं असं म्हणणं होतं की हा संपूर्ण ज्या लेण्या कोरल्या होत्या त्यामध्ये काही तुटलेला भाग आहे, बघू शकतो आपण असं. त्यामध्ये असं म्हणणं की हा दगड कच्चा होता, त्याच्यामुळे याची नाश झालेली आहे. आणि या लेणी खाली ज्या सहाव्या सातव्या क्रमांकामध्ये जी गुफामध्ये लेणी आहे तेवढा याचा एवढा नाश नाही झाला, कारण की त्या लेणीचा दगड एकदम स्ट्रॉंग आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा ऐतिहासिक ठेवा आपण येणाऱ्या पिढींसाठी व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि नागरिकांनी याच्यासाठी काहीतरी दखल घेतली पाहिजे.
दक्षता घ्यायला द्यावं.
जय भीम.